बघा मित्रांनो, या गाडीला ऑइल पंप काम करत नव्हता आणि ऑइल पंप काम न केल्यामुळे गाडीने इंजन काम दाखवले आणि त्या पंपाचे काम करण्यासाठी, ऑइल पंप पंपाचे काम करण्यासाठी कवर खोलत आहे, जेणेकरून त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यासाठी कवर उघडून ऑइल पंप काढण्यात येत आहे. तरी अशा पद्धतीने कवर उघडून ऑइल पंप बाहेर काढता येईल. बघा, कवरचे नट काढल्याच्या नंतर अशा पद्धतीनं आपल्याला दिसेल. त्यानंतर आपण हा परत एक पार्ट बाहेर घ्यायचा आहे. हे खोलल्याच्या नंतर आपल्याला दिसेल ऑइल पंप कशा पद्धतीने फिट असतो. तर हे पार्ट काढल्याशिवाय ऑइल पंप दिसत नाही. आपण आता ऑइल पंप काढण्यासाठी खोलत आहोत. अशा पद्धतीने चेकनेट काढून ऑइल पंप काढला जाईल. त्यानंतर परत हा गिअर काढायचा असतो आणि त्याच्या पाठीमागे ऑइल पंप आहे, जेणेकरून ऑइल पंपच्याच रॉडला हा गिअर फिट असतो. हा ऑइल पंप आहे. या ऑइल पंपला कचरा अडकल्यामुळे पाईपलाईनमध्ये जे वरती ऑइल हेडवर पोहोचते त्याच्यात कचरा अडकल्यामुळे हा पंप काम करत नव्हता. त्याच्या ऑइल जाळी व पंपाला साफ करण्यासाठी आपण त्याला बाहेर काढत आहोत. अशा पद्धतीने दोन नट उघडायचे असतात आणि ऑइल पंप बाहेर येणार. तर अशा पद्धतीने नट उघडल्यानंतर ऑइल पंप बाहेर नेणार. हा ऑइल पंप आपण काढला आहे. अशा पद्धतीचा हा ऑइल पंप असतो. हा आहे ऑइल पंप. आता याच्यात कचरा किंवा घाण अडकलेली आहे, यामुळे परफेक्ट ऑइल वर जात नाही. अशा पद्धतीने ऑइल पंपचा एक स्क्रू खोलून हे ऑइल पंपचे गिअर आहेत. याप्रमाणे गिअर आहे. आपण तो बाहेर घेतला, रॉड बाहेर काढली, सर्व गिअर साफ करून परत आपण त्यात बसवून देत आहोत.
यामध्ये कुठेही काही फॉल्ट आढळला नाही. याचा अर्थ असा की जे वरची पंप ऑइल वर ज्या पाईपद्वारे जाते किंवा ज्या छिद्राद्वारे जाते त्या छिद्रामध्ये कचरा अडकलेला आहे. हे कचरं काढण्यासाठी आपण पुढे बघू कसे कचरं काढायचे. गाडी न खोलता व इतर फिटिंग न खोलता आपण त्यामधचे कचरे काढत आहोत. या पद्धतीने हे ऑइल पंपचे वर येणारे पाईप आहे. यामधून ऑइल येत नव्हते. चालू चालूमध्ये हे ऑइल पंप बंद पडायचा. याच्यात कचरा अटकल्यामुळे हा बंद पडत होता, जेणेकरून इंजन काम गाडीने दाखवले. आपण ब्लॉक पिस्टन ते टाकून याला चालू केले, परंतु याच्यामध्ये कचरा अडकलेला आहे. तरी एअर प्रेशरच्याद्वारे आपण त्याच्यातले कचरे बाहेर काढण्याचं काम करत आहोत. अशा पद्धतीनं वाल लावून एअर सोडून सनी आपण त्यातली घाण साफ करत आहोत, जेणेकरून ऑइल इंजनपर्यंत पोहोचेल, हेडपर्यंत पोहोचेल. अशा पद्धतीनं आपण त्याला ऑइलच्या हवेच्या प्रेशरने साफ करून घेतले आहे. अशा पद्धतीनं हवेचे प्रेशर देऊन आपण ऑइलमध्ये अडकलेले पाईपमध्ये जी ऑइलमधची घाण असते ही अडकू शकते, तर त्याला हा पर्यायाने आपण काढू शकतो, कुठल्याही इंजनला न डॅमेज करता. अशा पद्धतीनं प्रेशर देऊन आपण त्यांना साफ करायचं, जेणेकरून कचरं बाहेर, त्याच्यातली ऑइल मच्छी घाण बाहेर पडेल. आता आपण याच्यातली पूर्ण साफसफाई करून ऑइलची पाईपमधची घाण काढून प ऑइल पंप साफ करून आपण परत याला फिटिंग करत आहोत. तरी अशा पद्धतीने याला फिटिंग करून घ्यायचे आहे. ऑइल पंप फिट करत आहोत. हा ऑइल पंप आता फिट होत आहे. ऑइल पंप फिट झाला आहे. आपण ऑइल पंपचा गिअर टाकला आहे. त्यानंतर बॅलेन्स रॉडचं फिटिंग करायची आणि चेकनट टाकून टाईट करायचा. अशा पद्धतीनं ऑइल पंप आपण साफ करू शकतो.
हे झालं फिटिंग. हा चेक नट ह्या पद्धतीने टाईट करून घ्यायचा बॅलेन्स रॉडचा. त्यानंतर त्याची बॅलेन्स रॉडवरची कवर तीन स्क्रू बसवून टाईट करायचे. हे स्क्रू टाईट केल्याच्या नंतर पॅकिंग आणि ॲनाबॉन्ड लावून नट टाईट करायचे. बॅलेन्स रॉडचे स्क्रू टाईट परफेक्ट झाले आहेत. त्यानंतर खालची जी ऑइलची जाळी असते ऑइल ओढण्याची, ती जाळी साफ करून पॅकिंग साफ करून ॲनाबॉन्ड लावून आपण पॅकिंग बसवत आहोत. कवर पॅक करण्यात येत आहे. जवळपास आता फक्त कवरचे नट टाईट करायचे आहे. तसाही हा व्हिडिओ खूप लांबा झाला मित्रांनो, परंतु पूर्ण प्रॉब्लेम काय आहे काय नाही हे समजण्यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ न कुठं तोडता न कुठं डॅमेज करता त्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच आपल्याला खरं काय आहे हे कळतं. अर्धवट व्हिडिओ बघितल्याने नेमकं काय प्रॉब्लेम होता हाही कळत नाही आणि कसं करायचं हेही कळत नाही. यासाठी पूर्ण व्हिडिओ बघत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा आमचे व्हिडिओ आपल्याला कसे पटतात, आवडतात याची कमेंट करून जरूर सांगा, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवायला व नवीन प्रॉब्लेम टाकायला एक उत्साह वाढतो. गॅरेज मॅकॅनिकचं नाव अशफाक आहे, उमरावती. अशफाक शे शेख उमरावती यांचं गॅरेज आहे. नवीन गाड्या बनवणे, जुन्या गाड्या बनवणे, मॉडिफिकेशन करणे, कलर काम करणे हे सर्व कामं गाडीचे करून मिळाल. सर्व प्रकारच्या गाडीचे काम होईल. जुन्यातली जुनी आणि नव्यातल्या नव्या गाडीचे काम करून मिळेल. खूप वर्षाचा अनुभव आहे. अशा पद्धतीनं ही कवर जवळपास फिट झाली आहे. यानंतर आपण गाडीत ऑइल टाकणार आणि गाडी चालू करणार.
तरी ज्या कुणा मित्रांना गाडी बनवायची असेल किंवा कलर करायचा असेल, जुनी गाडी बनवायची असेल किंवा नव्या गाडीचे सर्व्हिसिंग, ऑइल बदली, पंक्चर वगैरे, ट्रॅक्टर पंक्चर, गाडी, आयशार, ट्रक या सर्व गाड्यांचे पंक्चरसुद्धा इथे निघतात. ज्यांना कुणाला गाडीचे काम करायचे असेल तर जरूर करा. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला असेल, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण संपर्क साधावा. तो नंबर आपल्या मॅकॅनिकलचाच आहे, राहणार आहे, म्हणून डायरेक्टली मॅकॅनिकलाच तो नंबर लागेल, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम नाही आणि कमी खर्चात काम करून मिळेल, दुसऱ्यांपेक्षा कमी खर्चात मिळेल. बघा, नवन नवीन ऑइल आता गाडीमध्ये इंजनमध्ये टाकल्या जात आहे. अशा पद्धतीनं गाडीचं एकदम मनपूर्वक आणि मनसोक्त आणि मनासारखे काम करून आमचे अशफाक शेख करून देतात. त्यामुळे कुठलीही प्रॉब्लेम येणार नाही आणि गॅरंटेड काम करून देतात. यामुळे कुठलाही प्रकार येणार नाही. बघा, ऑइल टाकून गाडीचं इंजन स्टार्ट करण्यात आले आहे. जो ऑइल पंप काम करत नव्हता तो ऑइल पंप आता ऑइल द्यायला लागला आहे. बघा, ह्या छिद्रामध्ये बघा ऑइल वरती यायला लागला आहे. बघा कशा पद्धतीनं ऑइल सुरुवात झाली. पहिले हे ऑइल चालू चालूमध्ये बंद व्हायचे, त्यामुळे कचरा अडकल्यामुळे तो ऑइल पंप काम करत नव्हता. त्यासाठी ऑइल पंप व सर्व त्याची येणारी पाईपलाईन साफ करण्यात आली आणि ऑइल पंप काम करायला लागला. अशा पद्धतीनं सर्व प्रकारचे कामं, सर्व प्रकारच्या गाड्यांचे कामं अशफाक भाऊ मनाप्रमाणे करून देतात, जेणेकरून ग्राहक संतुष्ट होते आणि गाडीही चालवायचा आनंद काही वेगळाच येतो. जशा पद्धतीनं कंपनीचं काम होते त्याच पद्धतीनं गाडीची फायरिंग वगैरे सर्व बनवून मिळते आणि परफेक्ट काम होतं. बघा, ऑइल पंप अशा पद्धतीनं काम करत आहे. बघा कसं ऑइल काम करत आहे. पहिल्यांदा ऑइल वर येत नव्हतं, अशा पद्धतीनं ते ऑइल वर येत आहे आता. यासाठी ज्या कुणांना गाडीचे मॉडिफिकेशन किंवा गाडीचे इंजन काम, जेही गाडींचे सर्व प्रकारचे कामं, सर्व प्रकारच्या गाडींचे कामं, जुन्यातल्या जुन्या गाडीचे कामसुद्धा करून मिळेल. तर हे झालं आहे गाडीचं परफेक्ट काम आणि गाडीचं इंजन स्टार्ट. आता टायमिंग देत आहे.
थोडी टायमिंग विस्कळीत होती, तर त्यांनी आता टायमिंग देण्याचं काम चालू केलं आहे. आता गाडीला टायमिंग दिल्या जात आहे, जेणेकरून गाडी व्यवस्थित फायरिंग आणि चालेल, स्टार्ट होणार, व्यवस्थित वेळेवर स्टार्ट होणार, वेळेवर चालणार. त्यासाठी आता गाडीला टायमिंग दिल्या जात आहे. अशा पद्धतीनं गाडीचं सर्व प्रकारचे काम करून मिळतात. जे कुणी नवीन मॅकॅनिकल बंधू असेल त्यांनाही या कामावरून अंदाजा लागेल किंवा आलेला प्रॉब्लेम तुम्हीही व्हिडिओ बघून सॉल्व करू शकता. ही गाडी सी बी झेड आहे, जुनं मॉडेल आहे सी बी झेडचं. या गाडीचे पार्ट मार्केटमध्ये जास्ती करून अवेलेबल नसतात, परंतु आमचे अशफाक भाऊ त्यांच्या कॉन्टॅक्टनुसार पार्ट बोलावून आपल्याला काम करून देतात. तर असे हे अशफाक भाऊ आहे, समोर काम करत आहात. यांची वय खूप कमी आहे पण कीर्ती महान आहे. आता परफेक्ट गाडीचं इंजन टायमिंग देऊन स्टार्ट झाले आहे.